Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण कोळी पद्धतीतली तिखट डाल बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहेत. ही मुगाची डाळ घेतलेली आहे मी एक वाटी, धुवून घेतलेली आहे ती. आणि त्या शेंगा घेतलेल्या शेवग्याच्या, असे पाच सहा शेंगा घेतलेल्या आहेत. आणि एक बटाटा घेतलेला, असे तुकडे करून घेतलेत, चारच तुकडे करून घेतलेत मी. शेंगांची सालं मी पूर्ण नाही काढलेली, कारण मी कुकरला लावणार आहे डाळ. ही हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक चम्मच, कांदा घेतलेला आहे एक. हे फोडणीसाठी साहित्य घेतलेत. ही मोहरी घेतलेली आहे अर्धा चम्मच, जिरं अर्धा चम्मच, कढीपत्ता आणि हिंग चिमूट. ही कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, तेल घेतलेले आहे आणि मीठ घेतले आहे चवीनुसार. आता ही डाळ मी कुकरमध्ये बनवणार आहे, तर कुकर ठेवलेले आहे गरम करायला. तुम्हाला कुकरमध्ये बनवायचे नसेल तर टोपामध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. तर कुकर गरम झाले, आता तेल घालते मी. दोन चम्मच तेल घेतलेलं आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. आपल्याकडे वेळ नसेल किंवा आपल्याकडे काय काय भाज्या नसतील तरी डाळ एवढी सुंदर होते, कुठल्या भाजीची देखील गरज पडत नाही. आता कांदा घातलेला आहे मी. ते सगळे फोडणीचे साहित्य घालते. हिंग, मोहरी, जिरं, कढीपत्ता सगळं घातलेलं आहे. आता कधी कधी आपल्याकडे जेवण बनवायला वेळ नसते आणि झटपट पण काहीतरी बनवायचं असते, तरी डाळ बनवू शकता तुम्ही, कारण पटकन होणारी आणि चांगली चविष्ट अशी डाळ आहे. आता हळद घालते. कांदा परतला आपला थोडा, हळद घातली. आणि साहित्य पण कमी लागतात, हळद आणि मसाल्यावरतीच होते फक्त. मसाला घातलेला आहे, थोडा परतायचा आहे आपल्याला. आणि पाणी घालायचं आहे आपल्याला. दोन ग्लास पाणी घेतलेले आहे मी, तेवढं पाणी घालते मी. चांगलं मिक्स करूया.
आता ही डाळ घालायची आहे. मुगाच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही तुरीची डाळ पण वापरू शकता. आणि शेंगा आणि बटाट्यांचे तुकडे. तुम्हाला या डाळीमध्ये फ्लावर किंवा बीन्स हे सुद्धा घालू शकता. तर मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता डाळीमध्ये हा टोमॅटोसुद्धा लागते, तर मी विसरलेले आहे दाखवायला टोमॅटो. आता एक टोमॅटो घेऊन मी त्याचे चार तुकडे केलेले आहेत, ते घालूया आपण. आणि कोथिंबीर घालूया. आता सगळं घालून झालेलं आहे. तर चांगलं मिक्स करून कुकर बंद करून आपल्याला तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता कुकर बंद केले, आता तीन शिट्ट्या घेऊया आपण. आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेलं आहे, आपण खोलूया. तर अशा प्रकारे आपली डाळ तयार आहे, एकदम सुंदर अशी डाळ तयार होते घट्टसर. मी सर्व करून दाखवते. अशा प्रकारे आपली कोळी पद्धतीची तिखट डाळ तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की बनवून बघा अशा पद्धतीने आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.